नमस्कार, स्वागत आहे आपलं स्वादसंपन्न या आपल्या मराठी चॅनलवर. आज आपण करणार आहोत कारलं. त्यासाठी मी घेतलेत पावशेर कारले. ते आता आपण चिरून घेऊया. कारल्याला अशा मधून चिरा देऊन घ्यायच्या. तुम्हाला जसे छोटे मोठे पाहिजे तसे फोडी करून घ्या. कारलं जर मोठं असेल तर तीन फोडी करा किंवा दोन केल्या तरी चालेल छोट्याच्या. असं सगळ्या कारल्यांना चिरा देऊन घ्यायच्या, म्हणजे आपल्याला किडलेलं पण समजतं आणि चिरा पण देणं होतं. तुम्हाला जर यातील बी काढायचं असेल तर आत्ता काढा किंवा उकडल्यावर ते काढायला सोपं जातं. मी नंतर उकडल्यावरच काढते. इथे सगळे कारले आपण चिरून घेतलेत. आता याच्यासाठी घेऊया आपण एका वाटीमध्ये दोन चमचे खडं मीठ. तुम्ही बारीक मीठसुद्धा घेऊ शकता, पण मी कारल्याला खडे मीठच वापरते शक्यतो. आणि त्यात घालूया एक चमचा हळद आणि हे मिक्स करूया. आणि आता हे सगळ्या कारल्याच्या फोडींमध्ये भरून घ्यायचं. असे हळद आणि मीठ भरल्या की तुमचं कारलं अजिबात कडू होणार नाही. अशाच प्रकारे सगळ्या फोडींमध्ये आपण मीठ आणि हळद भरून घेऊया. कोणी कोणी लिंबू पण टाकतं उकडण्यासाठी, पण असं हळद मीठ ला टा भरल्यावर लिंबाची सुद्धा गरज भासत नाही. आपले सगळ्या फोडी भरून झाल्यात आता. आता आपण याला उकडून घेऊया. त्यासाठी घेतलं एका पातेल्यात पाणी आणि त्यात टाकून घेऊया आपण फोडी सगळ्या. सगळ्या फोडी टाकून पातेलं गॅसवर ठेवूया आणि फोडी उकडून घेऊया. थोडेसे वरती उघडे राहिले कारले तरी चालेल. पाणी उकळायला लागल्यावर आपोआप ते कारल्याच्या वरती येतं आणि मधून मधून हलवून घ्यायचं आणि छान शिजवून घ्यायचे कारले.
त्याच आता मॅ मसाला तयार करूया आपण. त्यासाठी घेतले दोन चमचे धने भाजून, एक छोटी वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे भाजून, एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेत भाजून आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता आपण याला बारीक करून घेऊया. हे अशा प्रकारे दळायचं, खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही. आता याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता हा सगळा मसाला याच्यामध्ये काढून घेतला आहे. आता याच्यात टाकायचे आपण घेतलेली लाल मिरची पावडर दोन चमचे, मीठ टाकायचे. मीठ कमी टाकायचे कारण आपण शिजताना पण मीठ टाकले कारल्यांच्या फोडीमध्ये. आता फक्त मसाल्यापुरतं मीठ टाकायचं आणि वरतून टाकायची कोथिंबीर. आणि याच्यात आपण टाकूया एक मोठा चमचा भरून तेल आणि मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स झालं की आपण उकडून घेतलेल्या कारल्याच्या फोडींमधल्या बिया काढून थोडंसं पाणी निथळून घेतलंय, त्याच्यामध्ये आता मसाला भरून घेऊया. सगळ्या फोडींमध्ये मसाला भरून घ्यायचा. अशा प्रकारे सगळ्या फोडींमध्ये आपण मसाला भरून घेऊ. आपला सगळ्या फोडींमध्ये मसाला भरून झाला आहे आणि एवढा मसाला आपला उरला आहे, हा आपण नंतर टाकूया. एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतले. तेल गरम झालं की त्याच्यात कारल्याच्या फोडी टाकायच्या. तुम्हाला पाहिजे असेल तर याला जिरे मोहरीची फोडणी पण देऊ शकता, पण मी नाही देत. यात सगळ्या फोडी टाकून मिक्स करून घेऊया.
आता आपलं कारलं परतून झालं बऱ्यापैकी. आता त्यात टाकूया आपण हा उरलेला मसाला आणि परत हलवून मिक्स करूया. छान मिक्स झालं आणि थोडासा मसाला परतला की तयार आहे आपलं कारलं. तीन चार दिवस टिकणारं आणि अजिबात कडू न होणारं कारलं या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. धन्यवाद.